सर्वांचे पुनश्च एकदा शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करते. आमच्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम व देशप्रेम सतत तेवत राहावे याकरिता दररोज प्रार्थनेला राष्ट्र आराधना होत असते. राष्ट्र आराधना हे गीत बापूसाहेबांना अतिशय प्रिय होते. या गीताच्या प्रेरणेने बापूसाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं. हे महाविद्यालयीन गीत म्हणून आम्ही स्वीकारलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्र आराधनाद्वारे करूया. सर्व उपस्थित मान्यवर, अतिथी व सर्व विद्यार्थी आपल्या जागेवर उभे राहतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्व अतिथी मान्यवर स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करते. अतिशय सुंदर असं आनंदित वातावरण विद्यार्थ्यांनी इथे निर्माण केलेलं आहे. सर्व विद्यार्थिनींचे खूप खूप धन्यवाद. बालो वा यदि वा वृद्धो युवा गृहम् आगतः पूजा विहितव्या सर्वस्याभ्यागतो गुरुः सर्वस्याभ्यागतो गुरुः. आपल्या घरी आलेले अतिथींचे स्वागत आनंदाने आणि अगत्याने झालेच पाहिजे. अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीप्रमाणे अतिथी हे आमच्यासाठी उत्साहाचे व आनंदाचे वातावरण घेऊन येत असतात. आपण त्यांचे स्वागत करूया. आजच्या आनंद सोहळ्याचे उद्घाटक धर्मभास्कर परमपूज्य सद्गुरुदास महाराज यांचे स्वागत राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री आलाजी लाखनीकर सर शाल, श्रीफळ, हार व बापूसाहेबांची प्रतिकृती देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या आनंद सोहळ्याचे उद्घाटक धर्मभास्कर परमपूज्य सद्गुरुदास महाराज यांचे स्वागत राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री आलाजी लाखनीकर सर शाल, श्रीफळ, हार व बापूसाहेबांची प्रतिकृती देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
त्या बाजूला.
अरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
पहा, आलात का इकडे पहा.
धन्यवाद सर. धर्मभास्कर परमपूज्य सद्गुरुदास महाराज यांचे स्वागत आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर तसं या ना सर, तसं या, तसं या ना. पहा, बस बस. Okay okay.
धर्मभास्कर परमपूज्य सद्गुरुदास महाराज यांचे स्वागत आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य दिगंबर कापसे सर पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
ओके.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री मारुतीजी जवंजाळ सर यांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व बापूसाहेबांची प्रतिकृती देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
पहा सर, सर इकडे.
धन्यवाद सर. आता आपण वळूया एका विशेष सत्काराकडे. वेगवेगळ्या साधनांचा उपयोग करून स्वतःच्या अनुभूतीमधून कलाकृतीला साकार करतो तो म्हणजे कलाकार. त्यातही शिल्पकार म्हणजे एक दृश्य कलाकार. आज आपल्यात असेच एक शिल्पकार आहेत ज्यांनी शिक्षण महर्षी बापूसाहेबांची हुबेहूब प्रतिकृती शिल्परूपात साकार केलेली आहे. त्या कलावंताचा आज या आनंद सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते सत्कार करूया. मी राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री आलाजी लाखनीकर सर यांना अशी विनंती करते की त्यांनी श्री महेश मालदे या शिल्पकाराचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
नाही सर, थांबा.
धन्यवाद सर. राष्ट्रीय शिक्षण संस्था व Samarth Mahavidyalaya आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करीत आहे. आलेल्या अतिथींचे स्वागत करणे ही आमची संस्कृती आहे. व्यासपीठावर विराजमान सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य व आमसभा सदस्य हे सर्वजण आयोजकांच्या भूमिकेतच आहेत. आमच्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेच्या अध्यक्षांनी केलेल्या सूचनेप्रमाणे नम्रपणे पालन करीत आम्ही सर्वांचे आपणा सर्वांचेच मी शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करते व पुढील कार्यक्रमाकडे वळते. प्रास्ताविकातून उभा राहतो वक्त्याचा श्रोत्याशी सेतू, प्रास्ताविकातून उभा राहतो वक्त्याचा श्रोत्याशी सेतू, थोडक्यात समजावून घेऊ आजच्या सोहळ्याचा हेतू, थोडक्यात समजावून घेऊ आजच्या सोहळ्याचा हेतू. कार्यक्रमाच्या पास प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय करून देण्याकरता मी आमंत्रित करते माननीय प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सरांना.
बाबा थोडा वर उचल.
प्रतिमेच्या स्वरूपामध्ये असलेले आदरणीय बापूसाहेब लाखनीकर, माता सरस्वती या सर्वांना आपण विनम्र अभिवादन करूया. शिक्षण महर्षी बापूसाहेब लाखनीकर यांच्या अर्धाकृती पुतळा अनावरण सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं संपन्न होत आहे. या सोहळ्याचे उद्घाटन परमपूज्य सद्गुरुदास सद्गुरू महाराज.